Brought to you by Chitale Bandhu.
पुण्याच्या कुंडमळाजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल दुर्घटनेमध्ये चौघा जणांचा मृत्यू, पन्नास पर्यटकांना वाचवण्यामध्ये यश. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. थोड्याच वेळात पुन्हा एकदा बचाव कार्य सुरू होणार. मावळमधील पूल दुर्घटनेची पंतप्रधान मोदींकडून दखल. मदत कार्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना दिली विस्तृत माहिती. इंद्रायणी पूल दुर्घटनेच्या नंतर प्रशासनाला जाग. राज्यभरामधील धोकादायक पुलाचं ऑडिट करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. इंद्रायणी पूल दुर्घटनेवरून उद्धव ठाकरेंचा राज्य सरकारला संतप्त सवाल. विकासाच्या फक्त गप्पा मारता पण पुलाची उभारणी करता येत नाही का, ठाकरेंचा निशाणा. तर सदोष मनुष्यवधाचा प्रकार असल्याचाही ठपका. इंद्रायणी नदीवरील नव्या पुलासाठी आधीच आठ कोटींची मंजुरी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. तर निधी मंजूर असताना सुद्धा पुलाचं काम का सुरू झालं नाही, सवाल उपस्थित. नागपूर महानगरपालिका निवडणुकीवरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी तर काँग्रेस विरुद्ध शरद पवार गटामध्ये जुंपली. स्वबळावरती लढण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह, तर स्वबळावरती पण समांतर तयारी ठेवण्याच्या नेत्यांच्या सूचना. आजपासून विदर्भ वगळता राज्यामधल्या इतर भागामधल्या शाळा सुरू होणार. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांसह मान्यवर करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील मृतांचे डीएनए जुळवण्याचं काम अजूनही सुरू. आतापर्यंत ऐंशी मृतांचे डीएनए जुळले तर तेहतीस मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींवरती आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. गुजरातमध्ये राजकीय दुखवटा पाळणार. दुपारी अडीच वाजता पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सायप्रसमध्ये उत्साहात स्वागत. मोदींच्या स्वागतासाठी स्वतः पंतप्रधान पोहोचले विमानतळावर. पाकिस्तानला पाठिंबा देणारा तुर्कस्तान सायप्रसचा शत्रू.